नमस्कार मंडळी. घर बसवणारी दैवी शक्ती वेळ आली तर सारं घरदार मुळाशी नष्टही करू शकते. म्हणून दैवी प्रकोपाला कधीही कारणीभूत ठरू नका. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपला हा सत्य अनुभव. लांब केस, कपाळावर हळदी कुंकवाचा मळवट, रंगीबिरंगी खणांचा घागरा, कमरेवर सैल घुंगरांची माळ, गळ्यात मण्यांच्या माळा, पायात चाळ, उघड्या छातीचा, हातात एक लांब चाबूक असलेला आणि अंगावर आसूड ओढून घेत असलेला माणूस आपण सगळ्यांनीच पाहिला असेल, ज्याला पोतराज असं म्हटलं जातं. हा माणूस नुसती पोटाची खळगी भरण्यासाठी नाही, तर त्यामागे असणारी श्रद्धा, देवीविषयीची निष्ठा यासाठी पोतराज बनतो. आजच्या विज्ञानवादी युगात कदाचित हे थोतांड वाटेल, पण एकदा वसा म्हणून घेतलेल्या देवीच्या परडीचा वारसा नाकारल्याने काय दैवी प्रकोप होऊ शकतो याचा साक्षीदार मी सदाशिव डोईफोडे आहे. काळ्या शक्तीच्या सैतानाची ताकद आणि मरियाईच्या गाड्यावर ठेवलेला भरोसा यात नेमकं कोण जिंकलं असेल? त्या दिवशी अपघातानंतर खाटेला खिळून असलेले बाबा अचानक घुमू लागले. ते देवीचं वारं होतं की अजून काही? जाणून घेण्यासाठी ऐकायला विसरू नका आपला नवा सत्य अनुभव, मरियाईचा गाडा, फक्त भूतांच्या जगात. आणि अशाच दैवी चमत्कारांच्या आणि भुताटकींच्या सत्य अनुभवांसाठी भूतांच्या जगात या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.